नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती नंदुरबार, आवक आली 230 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7225 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आली 3000 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले 7030 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे किनवट, आवक आली 52 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 6925 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आली 1627 क्विंटलची, किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7521 रुपये आणि सर्वात दर भेटले 7311 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आली 1296 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7225 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वडवणी, आवक आलेली 150 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 6975 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती मौदा, आवक आली 230 क्विंटलची, किमान दर भेटले 6850 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 6975 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोट, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आली 1520 क्विंटलची, किमान दर भेटले 7120 रुपये, कमाल दर भेटले 7725 रुपये आणि सर्वात दर भेटले 7700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 320 क्विंटलची, किमान दर भेटले 6850 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे लोकल, आवक आली 304 क्विंटलची, किमान दर भेटले 6920 रुपये, कमाल दर भेटले 7070 रुपये आणि सर्वात दर भेटले 7020 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.